Shri swami samarth मित्रांनो, श्राद्धाचे जेवण केल्याने काय होते एकदा नक्की वाचा. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की श्राद्धाचे जेवण करावे का किंवा केल्यास काय होते. बंगाल देशात एक चंद्रगिरी नावाचे ग्राम होते. तेथे राहणारी सरस्वती दयाळपती ही स्त्री, तिला बरेच वर्ष मुलं नव्हती, म्हणून ती पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ गुरु यांच्याकडे गेली. मग ते तिला भस्म देतात व तेथून निघून जातात. तिचा मात्र विश्वास बसला नाही, म्हणून तिने ते भस्म उकिरड्यात टाकले. 12 वर्षांनी नाथ पुन्हा तेथे येतात. ते अंतर्ज्ञानी असतात, त्यामुळे त्यांना हकीकत कळते. तेव्हा ते त्याच उकरड्यातून एक मुलगा काढतात. त्याचं नाव गोरक्ष असतं. गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरी या गावाकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात त्यांना भूक लागली म्हणून थांबले. आता रस्त्यात अचानक कुठे जेवण भेटणार म्हणून ते थोडंसं गावामध्ये गेले आणि गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठवले. पितृपंधरवडा चालू असल्यामुळे गावात एका ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते. गोरक्षाने भिक्षा मागितली तेव्हा त्या स्त्रीने पितृपक्षातील सर्व पदार्थ एका ताटामध्ये वाढून ते पूर्ण भरले व तेथील त्या स्त्रीने ते ताट गोरक्षनाथ जवळ दिले. गोरक्षनाथला वाटले दोघांना एवढं पुरेसं होईल, कामापुरतं मिळालं आहे, म्हणून गोरक्षनाथ ताट घेऊन आला व गुरु पुढे ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षाला वडा परत आणण्यासाठी पाठवले. गोरक्ष गेला आणि ती बाई म्हणाली, पुन्हा फुकट आता नाही मिळणार, काहीतरी द्यावे लागेल, मी आता फुकट जेवण देणार नाही. गुरुसाठी पाहिजे ना, मग तू काहीही करू शकतो. जेवणाच्या बदल्यात तू तुझा डोळा काढून दे. गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला. बाईला खूप वाईट वाटले. ती आश्चर्य करू लागली. ती लगेच घरात गेली आणि तिने ताट वाढून आणले आणि तिने डोळाही परत दिला. गोरक्ष तेथून निघून पुढे गेला. एका हाताने डोळा झाकून ताट गुरुपुढे ठेवले. काय झालं ते गुरुला अंतर्दृष्टीने समजले होते. मच्छिंद्रनाथ गुरु सर्व ज्ञानी होते. मग त्यांनी लगेच क्षणातच गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. जेवण कशाचे होते तर श्राद्धाचे. कोणी खाल्ले तर मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी.
बरं, हे दोघे कोण होते? तर आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ आणि मुख्य आदिनाथ मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ, गहिनीनाथ ज्ञाननाथ, ज्यांनी संप्रदाय वाढवला ते, त्यांनी श्राद्धाचे जेवण केले, तेही दोनदा मागवून केले. त्यांनी तर श्राद्धाचे जेवण केलेच. मग आपण कोण आहोत जेवण न करणारे किंवा श्राद्धाचे जेवण नाकारणारे? म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण नाकारू नये, ते करायला पाहिजे. महालय अमावस्या विशेष म्हणजेच सर्वपित्री अमावस्या, सन 1319, महालय अमावस्या, भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र, दिनांक 22 सप्टेंबर 1319 रोजी सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रेयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अपलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्धविधीमध्ये व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्धभोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित 3 ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आली होती आणि घराच्या दारात आवाज दणाणला, ओम भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथीचं भोजन झालेलं नसताना इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसूयेचे सत्व व तत्व घेऊन आलेली. आधीच्या जन्मीची सुशीला, त्यात काही दिवस अगोदरच वडील बापन्नाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेली की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तो समोर अवधूत उभे. त्यांनी विचारले, माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आई, त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळेच मागणार. ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू 100 वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मलाही त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूताने गडगडाटी कानठळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर 16 वर्षांचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले, आई, तू हे काय केलंस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की आता तू मला आई म्हणालाच आहे तर तूच माझ्या पोटी ये. तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व 1320 साली गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले. बहुसंख्य सांसारिक प्रश्नांचे मूळ पितृदोषात आहे. ज्या कुटुंबाला पितृदोष आहे त्या घरात कुलदेवी व कुलदेवतांची कोणत्याही देवाची सेवा घडतच नाही. अगदी नास्तिक किंबहुना आध्यात्मिक सेवेबद्दल नकारात्मकता आहे. सद्यस्थितीत कोरोनानंतर पितृदोष नाही असं एकही कुटुंब सापडत नाही. अधिक प्रमाणात पितृदोष आहेच आणि त्यातूनच असंख्य प्रश्न आज प्रत्येक घराघरात त्या कुटुंबाला त्रस्त करत आहेत. भाविक सज्जन हो, आपल्या कुटुंबातील प्रश्न मार्गी लावायचे असतील तर इकडे तिकडे पळापळ करण्यापेक्षा मुळावरच घाव घातला तर पुढची कार्य तरी सुरळीत पार पडतील. आणि म्हणूनच स्वामी समर्थ गुरु माऊलींचा अट्टहास आहे की या पितृपक्षात प्रत्येक घरातील सदस्याकडून आपल्या पितरांची यथासांग सेवा घडावी आणि त्या कुटुंबाची प्रगतीची द्वारे खुली व्हावीत. सगळे सुज्ञ आहेत, प्रत्येकाला आपल्या समोरील प्रश्नांची जाण आहे. म्हणूनच प्रत्येकाने पितरांची सेवा आवर्जून करावी. अवधूत दत्तात्रेयांस श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करूया. श्री नवनाथ या ग्रंथाचा 9वा अध्याय पूर्ण पहावा. इथे या अध्यायातील थोडक्यात माहिती दिलेली आहे. Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.